कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नोकरीनिमित्त सतत बाहेरगावी राहावं लागत असल्याने घरची 8 एकर शेती पडीक राहण्याची स्थिती निर्माण झाली. अशावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील गयाबाई सदाशिव वामन या केवळ कंबर कसून कणखरपणे उभ्या राहिल्या नाहीत, तर स्वतः राबत आवश्यक तिथे मजुरांना सोबत घेत संत्री, डाळिंब बागांसह अन्य पिकांचंही यशस्वी उत्पादन घेत आहेत. उत्पादन वाढीसाठी प्रयोगशीलता दाखवणाऱ्या गयाबाईंना पंचक्रोशीमध्ये प्रगतिशील शेतकरी म्हणूनच ओळखलं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यातील करंजी आणि परिसरातील 10 ते 15 गावांना शाश्वत पाणी उपलब्धता नाहीये. कमी पाण्यामध्ये फळबागांच्या साह्याने बहुतेकांनी यशाकडे वाटचाल केलेली आहे. करंजी येथील गयाबाई सदाशिव वामन यांना 8 एकर शेती आहे. पती सदाशिवराव नाशिकला नोकरीला होते, त्यामुळे 7वी शिकलेल्या गयाबाई यांच्यावर 25 वर्षापासूनच गावच्या शेतीची सर्व जबाबदारी येऊन पडली. या भागात त्या काळी केवळ बाजरी, ज्वारी, गहू, हुलगे, मटकी यांसारखी पिके होत, पण काळाच्या ओघात 15 वर्षापूर्वी अन्य शेतकऱ्यांनी फळबागांची लागवड सुरू केली. नवीन शेती आपल्याला जमेल याचा अंदाज घेत 8 वर्षापूर्वी गयाबाई यांनी 1 एकरावर डाळिंबाची तर 2 एकरांवर संत्र्याची लागवड केली. ही संत्रा लागवड 15 बाय 15 फूट अंतरावर होती. मात्र 4 वर्षांपूर्वी संत्रा क्षेत्रात आणखी 1 एकराची भर घालत त्यांनी 13 बाय 13 फूट अंतरावर संत्रा लागवड केली आहे. खर्च कमी करतानाच योग्य नियोजनातून या बागा त्यांनी चांगल्या जोपासल्यात. मात्र डाळिंबांमध्ये रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने सतत नुकसान सोसण्यापेक्षा यंदा 1 एकरावरील डाळिंब बाग काढण्याचा कटू निर्णय त्यांना घ्यावा लागला. आता त्यांच्याकडे 3 एकरांवर संत्रा फळबाग असून फळपिकात आंबिया बहाराच्या फळांना अधिक दर मिळत असल्याने त्या प्रामुख्याने आंबिया बहार घेतात. तसेच 3 एकरांवर तुरीची लागवड केली होती, त्यातून 25 क्विंटल तूर उत्पादन मिळालंय. याशिवाय प्रत्येकी 1 एकरावर कांदा आणि गहू लावलेला आहे. संत्र्यासह अन्य भुसार पिकांचं उत्पादन घेताना त्याच्या व्यवस्थापनात गयाबाई तरबेज आहेत. गेल्या 25 वर्षापासून पिकांचं यशस्वी उत्पादन घेण्यात त्यात वाढ करण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, फळबागांच्या खतांचे सिंचनाचे व्यवस्थापन, कीड रोग ओळखून प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक फवारणीचे नियोजन अशी कामे गयाबाई स्वतः करतात. उर्वरित भुसार पिकांची पेरणी, खुरपणी, काढणीची कामे यासाठी त्यांना शकुंतलाबाई यांची मदत होते. त्यांचे पती सदाशिव यांचे 4 वर्षांपूर्वी निधन झाले. मुलगा नोकरीनिमित्त नाशिकला असतो, त्यामुळे अवजड व यांत्रिक कामांसाठी गरजेनुसार पुतण्या, जालिंदर व अन्य मजुरांची मदत घेतली जाते. आज वयाची 60 ओलांडली असली तरी कणखरपणे 8 एकर शेतीची जबाबदारी सांभाळणाऱ्या गयाबाई यांच्या शेतीची परिसरात चर्चा असते. गतवर्षी त्यांनी 13 टन संत्रा उत्पादन मिळवले होते. यंदा वातावरण चांगले असून शेणखतासह आवश्यकतेनुसार कीड रोगाच्या नियंत्रणासाठी फवारणी व सिंचनाचे नियोजन केल्यामुळे यावर्षी 28 टनांपर्यंत उत्पादन मिळालंय. यंदा संत्र्याला 50 रुपये प्रति किलो सरासरी दर मिळाला. गेल्या 15 वर्षात साधारणतः 3 ते 4 वेळा मोठ्या दुष्काळाला सामोरं जावं लागलं. त्याचा सर्वाधिक फटका फळपीक उत्पादन शेतकऱ्यांना बसला. करंजी परिसरातही इतर शेतकऱ्यांप्रमाणेच गयाबाई वामन यांच्या शेतीलाही नुकसान सोसावं लागलं. मात्र गयाबाई यांनी पाण्याचं मोल जाणून 10 वर्षांपूर्वीच शेतीत ठिबक सिंचनाचा वापर सुरू केला. पाण्यासाठी त्यांच्याकडे 2 विहिरी असून त्यातून उपलब्ध पाण्याचं नियोजन करत दुष्काळावर मात केली. उन्हाळ्यात पाण्याचा काटकसरीने वापर करून फळबाग यशस्वी केली आहे.